राम राम विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हरी. आपण शिकतोय शब्दाच्या जाती. त्यातली पहिली जात आपली शिकून झाली, तिचं नाव होतं नाम. दुसरी शिकून झाली, तिचं नाव होतं सर्वनाम. तिसरी शिकून झाली, तिचं नाव होतं विशेषण. शब्दाच्या चार जाती ज्या आहेत ते विकारी आहेत बाळांनो. विकारी म्हणजे ज्यांच्यामध्ये लिंगवचनानुसार बदल होतो. विकारीलाच दुसरा समानार्थी शब्द सव्य असं म्हणतात. विकारीला काय म्हणतात? सव्ये. कोण कोण आहे सव्ये? नाम आहे, सर्वनाम आहे आणि विशेषण आहे. नाम, सर्वनाम, विशेषण आणि शेवट आज आपल्याला शिकायचं क्रियापद. म्हणजे सकरा ज्या सव्य जाती आहेत त्या सव्य जातीचा आज काय होणार आहे? शेवट होणार आहे. बाळांनो लक्षात घ्या, काय नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या ठिकाणी चार जाती विकारी मानल्या जातात. विकारी म्हणजे ज्यांच्यामध्ये बदल होतो. कशानुसार होतो? लिंगवचनानुसार होतो. चला बाजीराव इकडे लक्ष द्या. काय नेहमी लक्षात ठेवायचं आपल्याला, काय क्रियापद ही सुद्धा विकारी जात आहे. विकारी म्हणजे काय? बदलणारी. बदल होतो का कुणामध्ये? क्रियापदामध्ये. हो गुरुजी, बदल होतो. कशामुळे होतो? लिंग वचनामुळे. कर्त्याचं लिंग बदला, कर्त्याचं वचन बदला, त्यानुसार जर क्रियापदात बदल होतो म्हणजे क्रियापद ही जात काय बदलणारी आहे, विकारी आहे. चला मग आता बाळांनो, क्रियापदाला सुरू करण्याआधी सुरुवातीला या जातीबद्दल थोडीशी माहिती घेऊ आणि क्रियापदाकडे जाऊ. आपण नाम ही जात शिकलो. ज्यांनी नामाचं लेक्चर बघितलं नाही, सर्वात पहिले नामाचं लेक्चर बघा. नाम म्हणजे काय बाळांनो? नाम म्हणजे विश्वातील कोणतेही नाम, ज्याला आपण बघू शकतो, ज्याला आपण बघू शकत नाही, ज्याला आपण स्पर्श करू शकतो, ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही, अशा विश्वातील प्रत्येक घटकाला दिलेलं नाव म्हणजे काय असतं बाळांनो? नाम असतं. या नामाचं काम काय असतं? कर्ता आणि कर्म बनणे, कर्ता आणि कर्म बनणे, कर्ता आणि कर्म बनणे. मग ही जात जेव्हा गैरहजर असते तेव्हा या जातीची जागा घेणारी जात म्हणजे सर्वनाम असते. काय असते? सर्वनाम. आणि मग सर्वनामाचं काम सुद्धा काय बाळांनो? कर्ता आणि कर्म बनणे, कर्ता व कर्म बनणे, कर्ता व कर्म बनणे. त्यानंतर या दोन जातीवर लक्ष ठेवण्यासाठी तयार झालेली जात म्हणजे विशेषण. विशेषणाचं काम काय आहे? नाम आणि नामाच्या जागी येणारं सर्वनाम यांच्याबद्दल विशेष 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 अधिक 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 माहिती सांगणे. आणि या तिन्ही जातीचा आपण सविस्तर अभ्यास केलेला आहे बाळांनो. आता आपल्याला बघायचंय क्रियापद. आता गुरुजी सांगा, पहिलं क्रियापद म्हणजे काय?
चला बाळांनो, क्रियापद शब्दामध्येच आहे क्रियापद. आता लक्षात घ्या बाळांनो, या ठिकाणी आपण एक वाक्य घेतलं. आपण म्हटलं रमेश, ए रमेश, रमेश मोठ्याने, मोठ्याने, हो मोठ्याने बोलतो. आता रमेश मोठ्याने बोलतो असं म्हटल्याच्या नंतर आपल्याला एक वाक्य दिसतं. या वाक्यामध्ये सर्वप्रथम आपल्या लक्षात आलं पाहिजे बाळांनो की वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला पद म्हणतात. काय म्हणतात? पद म्हणतात. अरे वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला पद म्हणतात. झोपू नका, इकडे लक्ष द्या. वाक्यात येणारा प्रत्येक शब्द म्हणजे काय असतो बाळा? पद असतो. पद म्हणजे काय गुरुजी? अरे बाळा, पद म्हणजे शब्द. पण या ठिकाणी लक्षात घ्या, राम हा शब्द आहे. राम हा काय शब्द? राम हा शब्द आहे. मग गुरुजी जर राम हा शब्द आहे आणि रामने, रामने हे पद आहे, म्हणजे शब्दात झालेल्या बदलाला काय म्हणतात? पद. हे आपण पहिल्या जातीत शिकलेलो बाळांनो. पहिल्या जातीत काय शिकलोय आपण? शब्दात झालेल्या बदलाला पद असे म्हणतात. मग वाक्यात येणारा प्रत्येक शब्द बदलून येतो. वाक्यात येणारा प्रत्येक शब्द बदलून येतो म्हणून त्याला काय म्हणतात? पद म्हणतात. वाक्यात येणारा प्रत्येक शब्द बदलून येतो म्हणून त्याला पद म्हणतात. म्हणून बाळांनो डोक्यात ठेवा. पाहते काय, इकडे लक्ष, वही पेन काढला का? हा, इकडे लक्ष द्यायचं बाजीराव, मस्तानी इकडे नाही पाहिजे. <laughs> मस्तानी बाजीरावची मस्तानी. बाजीरावला मेसला पैसे नाही द्यायला आणि मस्तानी इकडे पाहतो. <laughs> अरे लक्षात घ्या, बाजीराव आणि मस्तानी इथं लक्षात घ्या. काय, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला पद म्हणतात. मग या ठिकाणी रमेश काय आहे? पद आहे. मोठ्याने काय आहे? पद आहे. बोलतो काय आहे? पद आहे. म्हणजे बाळांनो, वाक्यात येणारा प्रत्येक शब्द बदलून आलेला असतो. बदलून आलेला असतो म्हणजे काय? त्याच्यात बदल झालेला असतो, त्याला कोणतं तरी पात्र दिलेलं असतं, त्याला कोणती तरी भूमिका दिलेली असते. म्हणजे तो नाटकामध्ये काहीतरी पात्र घेऊन येतो. म्हणजे वाक्य म्हणजे काय? वाक्य म्हणजे एक नाटकच समजा तुम्ही. हा, नाटक चालू झालं. नाटकामध्ये एक एक पात्र स्टेजवर येताना सांगतं, मी या नाटकामध्ये रामाची भूमिका केलेली आहे, मी या नाटकामध्ये सीतेची भूमिका केली, मी या नाटकामध्ये रावणाची भूमिका केली. एक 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 भूमिका सांगत एक एक जण स्टेजवर येतो. तसं एक एक शब्द वाक्यात येतो म्हणजे बाळांनो तो बदलून आलेला असतो, त्याची भूमिका बदललेली असते. म्हणून वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला काय म्हणतात? पद म्हणतात.
मग गुरुजी आता जर आपण रमेश पाहिला तर पद आहे, मोठ्याने पाहिलं तर पद आहे, आणि बोलतो पाहिलं तर पद आहे. मग आता या ठिकाणी बोलण्याची क्रिया दाखवत. ए बोल, अरे बोल ना, हा बोल बोल, कोण नाही इथं बोल. हा, हा. क्रियापद, अरे बोलण्याची क्रिया दाखवतं आणि हे पद आहे. आधी त्याचं नाव पद होतं पण क्रिया दाखवतं म्हणून त्याला म्हणा क्रियापद. याला काय म्हटलं? क्रियापद. क्रिया दाखवित जे पद त्याचं नाव क्रियापद. अरे क्रिया दाखवित जे पद त्याचं नाव काय झालं बाळू? अरे बाळू काय झालं? क्रियापद झालं. मग आता लक्षात घ्या, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला जर आपण पद म्हणत असेल, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला जर आपण पद म्हणत असेल तर एक पद काय करू राहिलं? काय करू राहिलं? क्रिया दाखवू राहिलं, म्हणून त्याचं नाव काय झालं? क्रियापद. मग क्रियापदाला आता या ठिकाणी पद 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 सर्व पदच हे. मग हे सर्व आमदार आहे. <laughs> सर्व कोण आहे? आमदार. या आमदारातून एका जणाला म्हणलं, बाबा अरे तुम्ही मुख्यमंत्री होता का? कोणाला विचारलं? पहिलं रमेशला विचारलं. अ रमेश होतो का? हा हा. तो मोठ्या ना, मला नाही जमत बाबा, लय काम राहते, म्हशीचं शेण काढणं, दूध काढणं, डेअरीला घालणं, स्वतःनं पिणं. <laughs> आता लक्षात घ्या, बोलतोला जाऊन विचारलं, होतो का रे? तो म्हणे, काय आता कोणीच व्हायना, मग मी होतो ना मुख्यमंत्री. म्हणजे लक्षात घ्या, बोलतो हे मुख्य पद आहे. मुख्य मुख्य म्हटलं, काय म्हटलं? मुख्य पद. मुख्य पद कोण आहे मुख्य पद? अरे बोलतो, बोलतो काय आहे? मुख्य पद. मुख्य पद म्हणजे क्रियापदाचं दुसरं नाव काय? मुख्य पद. आता याला जर मुख्यमंत्री पद दिलं, बाकीच्याला उप म्हणा. म्हणून क्रियापदाचं दुसरं नाव मुख्य पद आहे आणि बाकीच्या पदाला म्हणतात उपपदे. <laughs> आलं का लक्षात? हे मुख्यमंत्री आहे, मग बाकीचे उप. म्हणून याला जर आपण मुख्य पद म्हटलं तर यांना बाकीच्यांना काय म्हणायचं? उपपदे. आलं का लक्षात? म्हणून क्रियापदाचं दुसरं नाव मुख्य पद, क्रियापदाचं दुसरं नाव मुख्य पद आणि राहिलेले बाकीचे पद उपपद, उपपद, उपपद. गुरुजी क्रियापद कसं तयार होतं? हा ते शिकायचंय आता. क्रियापद कसं तयार होतं? आता बाळांनो लक्षात घ्या, क्रियापद ही धातूपासून तयार होतात. धातूपासून? हो, धातूपासून. गुरुजी धातू म्हणजे काय आधी ते सांगा.
चल बाबू, इकडे लक्ष दे. ए बाबू, धातू म्हणजे क्रिया दाखविणारे शब्द. क्रिया दाखविणारे शब्द, हो. क्रिया दाखविणारे, हो हो, क्रिया दाखविणारे. क्रिया दाखविणारे जे असतात ते धातू असतात. मग ते एक अक्षरी असला तरी क्रिया दाखवितो, दोन अक्षरी असला तरी क्रिया दाखवितो, तीन अक्षरी असला तरी क्रिया, चार अक्षरी असला तरी क्रिया. क्रिया दाखवण्याचे काम करणारी, क्रिया दाखवणारा जो शब्द असतो त्याचं नाव काय असतं बाळांनो? धातू. इकडे लक्ष द्या, काय असतं नाव त्याचं? धातू. धातूचं काम काय आहे? क्रिया दाखविणे. मग गुरुजी, क्रिया दाखविण्याचं काम कोण करतात? धातू. मग मला सांगा तुम्ही, धातू कसे असतात नेमके? समजा आपण म्हणतो ए येण्याची क्रिया दाखवतं, जा जाण्याची क्रिया, खा खाण्याची क्रिया, ए जा खा पी दे घेणे. <laughs> ए जा खा पी दे घेणे. अरे बाळांनो, हे धातू आहे ना. धातूचं काम काय आहे? क्रिया दाखविणे. मग हे एक अक्षरी धातू आहे. यांच्यापासून काय तयार होतं गुरुजी? ओ गुरुजी, यांच्यापासून तयार होतात क्रियापद. काय तयार होतात? क्रियापद. मग यांना म्हणा एकाक्षरी. एकाक्षरी, एकाक्षरी काय? धातू. एक अक्षरी धातू म्हणा यांना. काय म्हणा? एक अक्षरी धातू. पाहुणे मंडळ, तुम्ही बाजूला सरका, थोडं थोडं जागा द्या, थोडी जागा द्या. हा, याला म्हणा ए आणि याला म्हणा जा. ए जा खा पी दे घेणे, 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 ए जा खा पी दे घेणे. एक अक्षरी धातू बाळांनो. गुरुजी, मग काय फायदा यांचा? यांच्यामध्ये बदल होतो आणि यांच्यापासून क्रियापद तयार होतात. म्हणजे धातूमध्ये बदल झाला, धातू साधित म्हणा त्याला, वाक्याचा अर्थ पूर्ण केला की त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं क्रियापद. म्हणजे धातू कसे असतात गुरुजी? हो गुरुजी, धातू एक अक्षरी असतात, धातू दोन अक्षरी पण असतात. हो, दोन अक्षरी कसे? दोन अक्षरी, दोन अक्षरी धातू हो कसे सांगा बरं पट पट दोन तीन. बघा, चाल, पळ, खेळ, रड, खेळ, खेळ मांडला, <laughs> पळ, झोप, उठ, बस, बस, मर, रड, हा चढ. <laughs> अरे लय आहे तुमच्या अरे तुम्हाला येतं बाळांनो हे. तुम्ही काय म्हणत नाही का झोप आहे अय बरे, अरे अय बरा, अरे झोप ना कशाला दांगडू करतो, झोप दे. हा तुम्ही म्हणता ना चाल चाल लवकर चाल, पळ पळ पळ, पाऊस येतोय पळ, चला आपण जाऊ खेळाले. याच्याशिवाय तर आपलं काही होतच नाही. धातूशिवाय आपण बोलतो का? नाही. जे शिकले त्यांना पण धातू माहिती आहे, जे शिकले नाही त्यांना पण धातू माहिती आहे, फक्त त्याला धातू म्हणतात हे माहीत नाही. बघा ना, पोरगा सकाळपासून बिगर कामाचा आहे, फिरतोय, तुमचं लक्ष नाही त्याच्यावरती. अय विजूचे पप्पा, अरे तुम्ही मोबाईल पाहत बसली हाय का पोराकडे लक्ष आहे? सकाळपासून कुठे गेलं होतं? मारा त्याला. पहा आई काय म्हणली, मार मार मार, हा हान धातू आहे मार. मग ते बसलं रडत, रडू नको बाळा, रड धातू आहे, आणि बिगर खाल्याचं झोप मर. आता हे धातू आपल्या आईला येतात, पण आपल्या आईला माहिती आहे की याला धातू म्हणते म्हणून. मग आपली आई गेली, जवळ आली, अय विजू उठ उठ, उठला, उठ धातू आहे, खा दोन पोळ्या खा, पापा झोपलेत आता, खा आणि नीट मर उद्यापासून मर. हे काय सर्व, अरे सर्व धातूचे, अरे यांनाच धातू म्हणतात. मग म्हणजे आपल्या आजीला धातू येतात, आपल्या बाबाला धातू येतात, आपल्या पप्पाला धातू, आपल्या मम्मीला धातू, सर्वांना धातू येतात, फक्त यांना धातू म्हणतात हे माहिती नाही. हे घरी गेल्यावर सांगाच त्याला. पप्पा म्हणले चाल लवकर, ते जनावर सोड, पाणी पाजून आण, चाल सोड. अरे पप्पा, हो पप्पा, अरे पप्पा तुम्हाला धातू येऊ राहिले, सोड म्हणले तुम्ही, सोड सोड धातू आहे पप्पा. हां पाच, हां पाणी पी पी पी, पाच. अरे बाप, पप्पाला काय कमी धातू येते का? हां ए गण्या चढ चढ या झाडावर चढ. अरे बाप धातू. हा म्हणजे लक्षात घ्या, धातू सर्वांना येतात. अ पाहुणे, अरे धातू सर्वांना येतात, फक्त यांना धातू म्हणतात माहिती नाही. हे सांगा घरी गेल्यावर. पप्पा म्हणे नको शिल्लक डोकं लावू, हुशार झाला काय जादा, हा तू धातू सोडून मला धातू शिकू राहिला का आता? <laughs> दाखवू का तुला धातू? <laughs> चला बाप्पा, बाप्पाला काही मार्गदर्शन करू नका. तिसरा धातू आहे कोणता? तीन अक्षरी धातू असतात बाळांनो. किती अक्षरी? तीन अक्षरी. तीन अक्षरी. किती अक्षरी? तीन अक्षरी धातू. गुरुजी तीन अक्षरी पण? हो. आवड, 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 हो.
मला ना ती लय आवडती. हां, आवड आवडती आवडती हो. आंघोळ केली होती का सकाळी? आवड आवड आणि निवड निवड आणि काय कटव कटव हो, नाहीतर पटव. आलंच बाबा धातू कामातच धातू सर. एक अक्षरी, दोन अक्षरी, तीन अक्षरी धातू असतात. चार अक्षरी पण असतात का गुरुजी? हो हो, चार अक्षरी. हा, धडपड चार अक्षरी, चार अक्षरी पण असतात हो. चार अक्षरी धातू. हा, कसे गुरुजी सांगा पटपट. धडपडते, धड धड पड, धडपट धडपडते, मळ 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 मळ, जळ जळ, कळ कळ. <laughs> एक अक्षरी, दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी असे बाळांनो धातू असतात जे काय करतात? क्रिया दाखविण्याचं काम करतात. बाळांनो, कोणताही धातू उच्चारा रे तुम्ही, त्याच्यामध्ये बदल न होताच क्रिया दाखवितो, यांना म्हणतात क्रिया दाखविणारे. गुरुजी एवढेच काय? नाही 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 नाही, अजून भरपूर आहे. हे तुम्हाला समजण्यासाठी सांगितले बाळांनो. काय धातू म्हणजे काय? धातू म्हणजे क्रिया दाखविणारे शब्द. धातू म्हणजे क्रिया दाखविणारे शब्द. मग 99% क्रियापद ही धातूपासून तयार होतात. पावर पहिलं काय सांगितलं मी तुम्हाला? क्रियापद म्हणजे काय? काय सांगितलं? कुठं काय सांगितलं? फक्त क्रिया दाखविणारं पद सांगितलंय. हो, क्रिया दाखविणारं पद, त्याचं नाव क्रियापद. दुसरं मुख्य पद. अजून व्याख्या सुरुवात झालेली नाही. मग वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला पद म्हणतात आणि शेवटचं पद त्याला आपण क्रिया दाखवितो म्हणून क्रियापद म्हणतो. त्याचं दुसरं नाव आहे मुख्य पद आणि बाकीच्या पदाला म्हणतात उपपद. अहो गुरुजी, हे क्रियापद तयार कोणापासून होतात? 99% क्रियापद ही धातूपासून तयार होतात. मग गुरुजी तुम्ही सांगितलं धातू, एक अक्षरी धातू, दोन अक्षरी धातू, तीन अक्षरी धातू, चार अक्षरी धातू. आता ह्या धातूंना, या धातूमध्ये बदल होतो. धातूमध्ये बदल झाला आणि त्याने जर वाक्याचा अर्थ पूर्ण केला तर त्याचं नाव काय होतं? क्रियापद होतं. समजा कसं पहा, आता हे धातू आहे. समजा या ठिकाणी आपण म्हटलं काय? चाल. हा, आपण काय म्हटलं? चाल. आपण म्हटलं मोठ्यानं मोठ्यानं घ्या चांगलं. हा, ती ती का? हा, ती सकाळी सकाळी लवकर लव लवकर उठते. उठ, उठ नावाचा धातू घेतला, त्याला लावलं ते, तयार झालं उठते. उठण्याची क्रिया दाखवते, वाक्याचा अर्थ पूर्ण करत, म्हणून त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव क्रिया दाखवतं आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करत, म्हणून काय? क्रियापद. हे पद, हे पद, हे पद, हे पद पद. पण हे काय करतं? क्रिया दाखवित. फक्तच क्रिया दाखवित नाही बाळांनो, क्रिया दाखवित आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करत, म्हणजे हे मुख्य, त्याचं नाव मुख्य पद, क्रियापद, मुख्य क्रियापद.